बघाची ही दुसरी पत्रकार परिषद होती आणि आम्ही सर्व सर्व एकत्र येण्याचा आमचा हा पाचवा प्रयत्न होता आपण सर्वांना सांगताना फार आनंद होत आहे की प्रत्येक बैठक जी जी बैठक येत होत आहे आयोजित होत आहे त्या प्रत्येक बैठकीमध्ये दहा दहा बारा बारा नवीन संघटना जोडत आहेत पहिल्यांदा रिडर्सच्या नंतर सर्व पक्षातील कार्यरित असलेले बौद्ध कार्यकर्ते नेते आपल्या सर्व्या राजकीय जोडे बाजूला ठेवून महाबोधी महाविहाराच्या प्रश्नासाठी एकत्रित येत आहेत मग भारतीय जनता पार्टी असू द्या राष्ट्रवादी असू द्या शिवसेना असू द्या काँग्रेस असू द्या सर्वे दिग्गज नेते त्या त्या पक्षामध्ये जे बौद्ध समाजाचे आहेत सर्वांचा समावेश आम्ही करून घेत आहोत आणि हा सर्वांच्या मध्ये हा पंचशील ध्वजाखाली हा मोर्चा चौदा ऑक्टोबरला निघणार आहे रिपब्लिकन सेनेचे आणि बौद्धजन पंचायत समितीचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजीने या संदर्भात मोर्चा काढला होता काल परवा तुम्हाला माहित आहे की भीमराव आंबेडकरने देखील भारतीय बौद्ध महासभेने या संदर्भात मोर्चा काढला होता आणि मोर्चाचा विषय काय होता की जो आंदोलन जे चाललेलं आहे महाबोधी महाविहाराचं त्याला समर्थन देण्यासाठी तो मोर्चा होता याचा अर्थ हा की आनंदराज आंबेडकर असू द्या या भीमराव आंबेडकर असू द्या प्रकाश आंबेडकरजी स्वतः अनेक वेळेस बुद्ध तर तिघेही जणांचा पाठिंबा या विषयावरती आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये मला खात्री आहे की समाजापेक्षा कोणी मोठ नाही आणि समाज ज्या वेळेस सर्व भावना एकत्रित करून सर्व संघटना एकत्रित आहेत मला विश्वास आहे की तुम्ही चौदा ऑक्टोबरला पाहाल की आंबेडकर कुटुंब देखील तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल असा मला विश्वास आहे त्या अनुषंगाने माझ्यासारखा कार्यकर्ता आम्ही प्रयत्न देखील करत आहोत आणि निश्चित आम्हाला यश ये येणार तुम्हाला माहितच आहे की ठरलेलं आहे भायखेड्यापासून आम्ही काढणार आहोत ते आझाद मैदानापर्यंत पण पर मग आता समित्या गठीत करण्याचं काम चाललेलं आहे कोणती कोणती जबाबदाऱ्या कुणा कुणाला द्यायचं आहे ते काम सुरू करण्यात आलेलं आहे जेणेकरून लवकरात लवकर सर्वांना त्या प्रमुखांना आणि एक जे सिनियर लीडर आहेत आमच्या समाजाचे त्यांची देखील एक समिती गठीत झालेली आहे आणि अनेक संघटना ज्या जोडत आहेत त्या संघटनेचे प्रमुख निमंत्रक म्हणून आम्ही सर्वांना घेतात कोणती संघटना मोठी कोणती संघटना छोटी असं कोणत्याही प्रकारचा भेदभाव आम्ही या ठिकाणी करत नाहीये आणि मग मा महाराष्ट्रातून येणाऱ्या मंडळींचं नियोजन त्या अनुषंगाने देखील चांगली तयारी हे जे काय आम्ही निमंत्रक आहोत त्या सर्वांच्या वतीने करायला सुरुवात झालेली आहे समाजासाठी फार भावनिक प्रश्न आहे आमचा हा रॅली सक्सेस होईल पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आम्हाला सर्वांना वाटतय की आ, हे महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळावं बौद्धांच्या ताब्यात मिळावं परंतु तसं मागणी करत असताना आम्हाला जाणीव आहे तशी मागणी करत असताना आम्हाला जाणीव आहे की आत्तापर्यंत त्यांनी जे बौद्ध महाबोधी महाविहार सांभाळलंय त्या हिंदू महंतांना देखील आम्ही साधुवाद देत आहोत आम्ही त्यांचा देखील आभार मानत आहे त्यांना देखील आम्हाला विश्वासात घ्यावा लागेल कारण त्यांनी आतापर्यंत सांभाळलेले छप्पनच्या नंतर आम्ही बोलतो झालो त्याच्या हिंदू महाराज होतो तर हा हे सर्व विषय आहेत आणि म्हणून मला वाटतं सर्वांना सोबत घेऊन विश्वासात घेऊन अवश्य मार्ग निघेल असे आम्हाला विश्वास आहे मग मी आता ह्या चौदा ऑक्टोबरला ह्या महारालीमधून एक चांगली गोड बातमी येईल असा आम्हाला विश्वास आहे आंबेडकर जनतेला आंबेडकर जनतेला अपेक्षित हेच आहे की एवढा वर्ष जो लढा थांबला होता ह्या चौदा ऑक्टोबरला हा लढा यशस्वी होऊन हे आमचं जे विहार आहे महाबुद्धी विहार हे आमच्या ताब्यात भेटल हा विश्वास आहे सर्वप्रथम मी बाळराजे शेळके ब्ल्यू टायगर सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे महाराष्ट्रातील जे जे शाहू फुले आंबेडकर बुद्धाला मानणारे संघटना आहेत त्यांना तर आम म्हणजे ना आमंत्रण द्यायचीच गरज नाही ते ऑटोमॅटिक येणार लोक फक्त आपला जमीन जागा असला पाहिजे आणि मी सांगतो की महाराष्ट्रामध्ये भरपूर असे मुद्दे आहेत पण सगळ्यात महत्वाचा आमचा हा जवळचा अस्मितेचा मुद्दा है, आहे आणि ह्या मुद्द्यासाठी जो येईल त्याचं स्वागतच करण्यात येत आम्ही तर प्रथम आज जुडलो आहोत मुळे तर मी इथून पुढे भाऊ सोबत जोडत राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे आमचं अस्मितेच केंद्र आहे महाबोधी महाव्यात यांच्यासाठी लढतच राहू आणि जोपर्यंत आम्ही जिंकत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू एवढं